लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात एक खूप महत्त्वाचे अपडेट येत आहे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडून. कारण त्यांनी थोड्या वेळापूर्वीच आता पत्रकार बंधूंना ज्यावेळेस ते बोलले तर त्यावेळेस त्यांनी एक खूप महत्त्वाचं विधान केलेलं आहे आणि ते विधान आहे भाऊबीज भेटच्या संदर्भात. भाऊबीज भेट म्हणजे लाडक्या बहिणींना भाऊबीज भेट मिळणार अशा प्रकारचं त्यांनी स्पष्ट विधान केलेलं आहे. कोणी? राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी. पण आता खरंच जे आहे लाडक्या बहिणींना भाऊबीज भेट मिळणार का? कारण भाऊबीज आहे तेवीस तारखेला, आज दीपावली पाडवा आहे. दीपावली पाडव्यानिमित्त आणि भाऊबीज या निमित्त सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, भाऊबीज भेट मिळणार का? आता झालं असं की प्रचंड लाडक्या बहिणी आता न्यूजमध्ये पण इकडे तिकडे तुम्ही पाहसाल की भाऊबीज भेट मिळणार वगैरे वगैरे वगैरे, परंतु त्यामध्ये किती तथ्यता आहे आणि त्याचा अर्थ काय निघू शकतो एक्झॅक्टली तेच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून नेहमीप्रमाणे अगदी कमीत कमी शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. बघा, काही कमेंट्समध्ये पण लगेच विचारण्यात आलेलं आहे. बघा, आता यांनी भगवान यांनी विचारलं की सर लाडकी बहीण लाडकी बहिणींना भाऊबीज मिळणार आहे का? एकनाथजी शिंदे साहेब यांनी अशी प्रतिक्रिया दिली आहे. आणि साहजिकच आहे बघा की सर्वांनाच असं वाटणार की आता तुम्ही न्यूजला वेगवेगळ्या ठिकाणी ज्यावेळेस पाहताल की भाऊबीज भेट मिळणार वगैरे वगैरे, तर त्यामुळे ही भाऊबीज भेट म्हणजे नेमकं त्यांचा काय अर्थ होता एकनाथ शिंदे साहेबांचा, तर तोच या व्हिडिओमध्ये सांगणार. त्यांनी दोन बाबी सांगितलेल्या होत्या. ज्यावेळेस आत्ताच थोड्या वेळापूर्वी ते ज्यावेळेस पत्रकार पत्रकारांशी बोलले त्यावेळेस त्यांनी पहिला मुद्दा सांगितला की लाडक्या बहिणींना भाऊबीज मिळणार. आता भाऊबीज भेट मिळणार म्हणजे उद्या आहे तेवीस तारीख, परंतु उद्या या भाऊबीज भेट निमित्त कोणतीही हालचाल नाही, ही बाब तुम्ही समजून घ्या. त्यामुळे माझं काय मत आहे ते पण मी सांगणार आहे. आणि सोबत त्यांनी सांगितलं आहे की लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही आणि चांगली गोष्ट आहे की लाडकी बहीण बहीण योजना ही आता खूप प्रसिद्ध झालेली आहे. मुख्य मुद्द्याकडे येऊयात आपण की भाऊबीज भेट मग मिळणार की नाही. तर बघा, तेवीस तारखेला भाऊबीज आहे म्हणजे उद्या, आणि उद्याच्या लगेचच भाऊबीज भेटेल का नाही, म्हणजे मग नेमकं त्यांचा अर्थ काय होता त्याच्या संबंधित, म्हणजे भाऊबीज भेट या विधानाचा त्यांचा नेमका अर्थ काय होता उपमुख्यमंत्री साहेबांचा. बघा, भाऊबीज म्हणजे त्यांनी जास्तीचे पैसे किंवा वेगळे पैसे मिळणार नाहीत हे मी तुम्हाला सांगतो पहिलं तर. म्हणजे भाऊबीज भेट म्हणून काही वेगळे पैसे मिळणार नाहीत, जसे अंगणवाडी ताई किंवा सेविकाला मिळाले होते तसे नाही मिळणार, ही बाब समजून घ्या. त्यामुळे विनाकारण तुम्हाला असं वाटेल की भाऊबीज भेट मिळणार आणि उद्या तुम्ही वाट पाहणार, परत आपल्या चॅनलवर येऊन कमेंट पण करणार आणि छोटे छोटे जे मुद्दे असतात मी तुमचे क्लिअर करीत असतो आणि जे आहे ते स्पष्ट सांगून देतो, ज्याप्रमाणे तुम्हाला ते आवडू नाही तर नाही आवडू, पण जे आहे ते मी स्पष्ट सांगतो. बघा, ऑक्टोबरच्या सोळाव्या हप्त्यालाच माझ्या मते त्यांनी भाऊबीज भेट असं जे आहे त्या संदर्भाने ते विधान केलेलं असू शकते, ही सर्वात महत्त्वाची बाब आहे. म्हणजे ऑक्टोबरचा जो येणारा हप्ता आहे त्यालाच त्यांनी भाऊबीज भेट असं जे आहे एक उपमा दिली असेल किंवा भाऊबीज भेट म्हणून त्या अनुषंगाने जे आहे त्यांनी यावेळेस ते विधान केलेलं असेल. पण भाऊबीज भेट वेगळी भेटणार, उद्या भेटणार असं मला तरी वाटत नाही. आणि पाहूयात, जर भेटली वेगळी तर फारच छान, पण माझे जेवढे काही मी मानतो अंदाज तर त्याचे जवळपास तर अंदाज हे आतापर्यंतचे ठरलेले आहेत. त्यामुळे भाऊबीज भेट वेगळी भेटेल का तर याचं उत्तर आहे नाही, आणि उद्या भेटेल का त्याचंही उत्तर नाही आहे. मग भाऊबीज भेट नेमकं ते या विधानाचा अर्थ काय होता तर भाऊबीज भेट म्हणजेच सोळावा आपला ऑक्टोबरचा हप्ता, आणि हा हप्ता आणि या हप्त्याच्या संदर्भात त्यांनी ते विधान केलेलं आहे आणि तोही हप्ता उद्या भेटेल का नाही. परंतु एक खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोळाव्या ऑक्टोबरच्या हप्त्याच्या संदर्भातच त्यांनी भाऊबीज भेट हा शब्द प्रयोग केला असावा. त्यामुळे वेगळी भाऊबीज भेट मिळणार नाही, त्यामुळे कोणीही काही त्याच्यामध्ये संभ्रमात राहण्याची आवश्यकता नाही. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सध्या के वाय सीची वेबसाईट सुरळीत चालत आहे आणि त्यामुळे के वाय सी ज्यांच्याकडे सर्व सुविधा उपलब्ध आहे तर त्यांनी ती के वाय सी करावी. आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना पण विनंती आहे की साहेब, ज्या लाडक्या बहिणींची पती किंवा वडील नसल्यामुळे के वाय सी राहिलेली आहे तर त्यांच्यासाठी काहीतरी पर्यायी व्यवस्था आणा, जेणेकरून त्या लाडक्या बहिणींना पण के वाय सी करण्याचा मार्ग मोकळा होईल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.